रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख, नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ प्रकाशजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त सातपूर शहरासह नाशिकमध्ये भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने सर्व मंदिरे, चर्च, मस्जिद, बुद्धविहार अशा धार्मिक स्थळांठिकाणी सर्व पुजारी, धर्मगुरू, आचार्य यांनी नियोजित केलेल्या पूजा, आरती व प्रार्थना प्रकाशजी लोंढे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तसेच अनाथ आश्रम, शासकीय रुग्णालय येथे रुग्णांसाठी सकस आहार व फळ वाटप करण्यात येणार आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तू व गणवेश वाटप करण्यात येणार आहे. गरजूवंतांना ब्लँकेट व चादरी वाटप करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे सातपूरच्या समतानगर येथील जेतवन बुद्ध विहारात 600 किलोची बुद्धमूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रकाशजी लोंढे यांच्या प्रमुख हस्ते संपन्न होणार असून सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात व चेतन लोखंडे यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर प्रकाशजी लोंढे यांचा रिपाईच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात अभिष्ट चिंतन सोहळा साजरा होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाई लोंढे यांनी केलं आहे. याबरोबरच वाढदिवसानिमित्त धम्मतीर्थ कार्यालय येथे विविध मान्यवरांच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला असून रिपाई नाशिक शहराध्यक्ष, AP group संस्थापक अध्यक्ष, समाजरक्षक अर्जुन नाना पगारे यांच्या वतीने केक कापून सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी तुषार सूर्यवंशी, नंदन पाईकराव, आयुब बने खान, विशाल पिल्ले, मुकेश साळवे, अनिकेत गांगुर्डे, सचिन वाघ आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राची बुलंद तोफ, आमचे प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक व Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांचा वाढदिवस. मी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करतो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्याकडून समाजाची, परिवाराची, देशाची व गोरगरीब जनतेची सेवा घडो. माझ्या Republican Party of India Athawale गट नाशिक शहराच्या वतीने, माझ्या पगारे व मित्रपरिवाराच्या वतीने साहेबांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
NASHIK LOKSHAHI NEWSसाठी रमेश खरात, सातपूर.